पुण्यात माजी सैनिकाचे न्याय मिळण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं आहे. सेवानिवृत्त फौजी 355 लोकांची 300 कोटीपेक्षा जास्त पैशांची फसवणूक SG trading कंपनीनं केली आहे. त्याबाबत कायदेशीर फिर्याद 3 ऑगस्ट 2024 रोजी मुंढवा पोलीस ठाणे येथे दाखल केली आहे, परंतु अजूनही न्याय मिळाला नसल्यानं माजी सैनिक कुटुंबियासह आंदोलनास बसले आहेत. Pune पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसून त्याविरोधात सर्व सेवानिवृत्त माजी सैनिक लोक आज Pune पोलीस आयुक्त कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी बोलताना आंदोलक म्हणाले, आम्ही सर्व सैन्यातील सेवानिवृत्त माजी सैनिक असून SG trading company BT Kawade road Pune नावाची एक कंपनीनं साधारण आमचे 355 लोकांची 300 कोटीपेक्षा जास्त पैशांची फसवणूक केल्याबाबतची तक्रार आम्ही लोकांनी दिनांक 3/8/2022 रोजी मुंढवा पोलीस ठाणे येथे दाखल केली होती. त्याचे FIR number 3/325 दिनांक 3 ऑगस्ट 2024 असून कायदेशीररित्या गुन्हा दाखल केले आहे. मुंढवा पोलीस स्टेशन येथील अधिकाऱ्यांनी 355 लोकांचा जाब जबाब घेऊन सदरची केस 17 दिवसानंतर Pune आर्थिक गुन्हे शाखा येथे वर्ग केला आहे. सदर केसबाबत आम्ही सर्व फिर्यादी यांनी वारंवार आर्थिक गुन्हे शाखा Pune अधिकाऱ्यांना भेटून आमची सर्व हकीकत त्यांच्यासमोर मांडली. एकूण 353 लोक या केसमध्ये फिर्यादी असून सर्वांच्या जाब जबाब झालेले आहेत. सदर केसमध्ये असलेले आरोपी शुभांगी मोहिते, निकिता शितोळे, सौरभ गजरे, गंगाधर मुळे, मुख्य आरोपी सुरेश गाडीवडार, किरण दलाल, अमर शेलार, संकल्प चव्हाण, संजय सिंग, सुभाष गाडीवकर व इतर आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. Pune आर्थिक गुन्हे शाखा यांनी आज रोजीपर्यंत कोणतीही विचारपूस किंवा तपास केले नाही आणि त्यापैकी कोणत्याही आरोपींना आज रोजीपर्यंत ताब्यात सुद्धा घेतलं नाही, अशी खात्रीलायक माहिती आमच्यापर्यंत आहे. सदर केस असलेले आरोपी यांना आज रोजीपर्यंत का ताब्यात घेतलं गेलं नाही आणि वरील सर्व संघटित गुन्हेगारांना का मोकळा सोडलं गेलं? आरोपींना अटक करून न्यायालयापुढे सादर करण्यासाठी का विलंब लावला जातोय, याबाबत खुलासा होणं गरजेचं आहे. सदर केसचे इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं जात नाही. आम्ही सर्व देशाची सेवा करून फौजमध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रायव्हेट फंडाच्या मिळालेल्या पैशांची पूर्णपणे SG trading कंपनीकडे गुंतवणूक केली होती. सदर कंपनीनं आमची मोठी फसवणूक केल्यामुळे आम्ही सर्व गुंतवणूकदार यामुळे आर्थिक अडचणीमध्ये आलेलो आहोत. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला न्याय मिळावा ही अपेक्षा आम्ही सर्वांनी Pune पोलिसांकडून केली होती, मात्र ते पूर्ण होत नसल्याचं आज रोजी आम्हाला दिसून येत आहे. दिलेल्या फिर्यादीवरून सर्व आरोपींना अटक न केल्यामुळे Pune पोलिसांवर आमचा संशय वाढतोय, असं आंदोलकांनी सांगितलंय. SG trading कंपनीचे मालक आणि सोबत काम करणाऱ्या त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना त्वरित अटक करून न्यायालयापुढे सादर करावा, संबंधित सर्व आरोपींची मालमत्ता जप्त करून गुंतवणूकदार यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे, अशी आंदोलकांची प्रमुख मागणी आहे. Tejwarta news network, Pune.
आहेत आणि काही आंदोलन करण्यात मेरा नाम दिव्येंदु कुमार माइती है. मैं आर्मी में 26 साल नौकरी करके रिटायर हुआ. 26 साल रिटायर होने के बाद मुझे उसका ऑफिस बीटी कोड़े में चल रहा था, बीटी कोड़े पुना कैंट में. तो मुझे बुलाया गया, भाई आप आ जाइए, फौज आप रिटायर हुआ, आपके पास बहुत पैसा है, आप हमारे पास पैसा इन्वेस्ट कीजिए, तो 1 लाख में 5,000 रुपये आपको ब्याज मिलेगा. तो मेरे को बार बार फ़ोन करने के बाद मैं उनका ऑफिस में गया. ऑफिस में जाने के बाद देखा वहाँ पे और भी सारे एक सर्विस मेरा भाई लोग वहाँ बैठे हुए थे. तो बोला आप चिंता मत कीजिए, हमने ऑलरेडी पहले से पैसा डाल दिया, 2020 से इसका बिजनेस चल रहा है, तो आपको पैसा बिल्कुल सही जगह पे इन्वेस्ट हो रहा है, चिंता करने की कोई जरूरत नहीं है. इसके अलावा उसने ये बताया, हमने अमर सेलर जैसा बड़ा बड़ा बिल्डर्स के साथ डील कर रहे हैं. ये क्या कर रहा है, बड़ा बड़ा जो बिल्डिंग बन रहा है वो उसका बिल्डिंग का बिजनेस है, और जो प्लॉटिंग का बिजनेस चले प्लॉटिंग का बिजनेस है. उस बिल्डिंग में वो बहुत प्रॉफिट कर रहे हैं और वो जो प्लॉटिंग का बिजनेस चले उसका भी बहुत प्रॉफिट मिल रहा है. उसके आपको पैसा का कोई डूबने का चांस नहीं, हम लोग पैसा आपको बिल्कुल सही सलामत वापस करके देंगे. ये सोच के मैंने उसके बाद पैसा इन्वेस्ट किया. इन्होंने, मैं दिखाना चाहूंगा, ये सुरेश अन्नप्पा गाड़ी बॉर्डर, कैमरामैन को मैं रिक्वेस्ट करूंगा, ये है वो धोखेबाज जो हमारा 355 आदमी को डुबाया. ये है सुरेश अन्नप्पा गाड़ी बॉर्डर. इस टाइप का ब्लैंक चेक हमारे को देता था, ब्लैंक चेक देता था, बोला भाई आपका पैसा सेव है, आप जब चाहे पैसा उठा लीजिएगा, आप हमारे पास पैसा रख के जाइए, आपको हर महीने 5,000 मिलते रहेगा. मैं ये पैसा दे के आ गया. 2022 में पैसा इन्वेस्ट किया, उसके बाद पैसा ब्याज आते रहा आते रहा. 2024 में इसने मार्च महीने से पे आउट करना बंद कर दिया. सारे फौजी लोग उसको फोन करते रहा, ऑफिस में जाते रहा. उसने ये बोला अभी OTP problem, second बात ये बोला उसने अभी इलेक्शन आ गया, तीसरा बात बोला सुरेश का थोड़ा माइनर ऑपरेशन हुआ. ऐसा करके सभी फौज को रोक के रखा. सभी फौजी का जो एक सर्जन बीवी है उनका मादर फादर ऑफिस में आते रहा, सबको रोकते रहा. लास्ट में इसने जुलाई महीने भगोड़ा हो चुका है. अभी लगातार जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर 6 महीना हो गया. इनका जो ऑफिस स्टाफ और ऑफिस जो उसका पार्टनर एक भी अरेस्ट नहीं हुआ. पैसा मिलना तो बहुत दूर की बात है.
किती लोकांची फसवणूक झाली आहे?
मैं ग्रुप लीडर हूँ, मेरे पास ग्रुप के हिसाब से लिस्ट है. 355 आदमी को, हमारा फौजी को उन्होंने बेवकूफ बना के पैसा हड़पा और उसमें 33 करोड़ रुपीस उसने हमारा से ठग लिया. 33 करोड़ रुपये उस लेके चला गया. 355 आदमी का लिस्ट मेरे पास है. वो 355 आदमी का इन्होंने घर उजाड़ दिया, सर्वनाश कर दिया, सत्यानाश कर दिया. सारे फौजी का जो बच्चे कॉलेज में एडमिशन होना है, उनका हायर एजुकेशन के लिए पैसा का जरूरत है, वो बिल्कुल रास्ते में आ चुका है.
अभी अभी क्या, कहाँ पर ये कुछ पता है इनके बारे में?
अभी ये बंदा सुरेश अन्नप्पा गाड़ी बॉर्डर कोल्हापुर का रहने वाला था. इसका साथी भाई सुरेश सुभाष, ये दोनों चचेरा भाई था, इन्होंने मिलकर ये काम किया. शुभांगी मोहिते, उसके बाद किरण दलाल इनका ऑफिस स्टाफ था। अमर सेलर यहाँ पे सबसे बड़ा बिल्डर है अमर सेलर, इनको नाम देके एक बोर्डिंग लगा के रखता था। उस बोर्डिंग लेके उस होर्डिंग को देख के हमने सारा पैसा इसके पास इन्वेस्ट करके आया था।
मी पण बोलतोय, महिलांचा घ्या. हा, देतो ना. बोला तुम्ही.
गेल्या 4 महिन्यापूर्वी Pune मुंढवा पोलीस ठाणे या ठिकाणी माजी सैनिकांनी एका SG trading कंपनीच्या मालकाविरोधात तक्रार नोंदवली. 17 दिवसानंतर सदरची केस आर्थिक गुन्हे शाखा Pune या ठिकाणी त्यांनी वर्ग केली. गेल्या 4 महिन्यापासून Pune पोलीस या विषयामध्ये ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने ते काम करत नाही. 4 महिन्यामध्ये आरोपींना अटक करून वास्तविक पाहता त्यांनी न्यायालयासमोर त्याला सादर केलं पाहिजे होता, याची मालमत्ता जप्त केली पाहिजे होती. कारण हा एकट्या सुरेश गाडीवटारचा काम नसून हे एक संघटित गुन्हेगार टोळींचं काम आहे. 30 कोटीपेक्षा जास्त 353 55 लोकांची फसवणूक झाली याच पुण्यामध्ये आणि विशेष करून माजी सैनिकांची फसवणूक झाली. या ठिकाणी मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने Pune पोलिसांना विनंती करतो की आपण या केसमध्ये गांभीर्याने घेतलं पाहिजे होतं, कारण ज्यांची फसवणूक झालेली आहे ते माजी सैनिक आहे, देशाची सेवा करणारे लोक आहेत, आपले प्राणाची आहुती देणारे लोक आहेत, कुटुंबापासून दूर राहून बॉर्डरवर लढणारे लोक आहेत. अशा लोकांची जर का एखाद्या कंपनीने फसवणूक केली तर अशा टायमाला पोलिसांचं काम असतं की अशा केसला प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याचा छडा लावून आरोपींना अटक केली पाहिजे. खोटी माहिती त्यांना पुढे येत आहे. आमच्या माहितीप्रमाणे ते सांगतात की त्याचा हत्या झालेली आहे, त्यांनी आत्महत्या केलेली आहे. चुकीची माहिती पुढे सादर करून हे करतात. त्याचा आतापर्यंत कुठलाही पुरावा त्यांनी आमच्या पुढे सादर केलेला आहे. आरोपींना अटक केलेली नाही. त्वरित आरोपींना अटक करून न्यायालय पुढे सादर करावा आणि त्यांची मालमत्ता जप्त करून केलेली नाही. त्वरित आरोपींना अटक करून न्यायालय पुढे सादर करावा आणि त्यांची मालमत्ता जप्त करून ज्या लोकांनी गुंतवणूक केलेली आहे अशा लोक, आमची मागणी हेच आहे की आरोपींना अटक केली पाहिजे, कारण 4 महिने झालेले आहे Pune पोलिसांनी आरोपींना अटक केलेली नाही.
तुमची मागणी काय आहे?
वास्तविक बाबा सीपींना आज आमचा एक शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहोत. सीपी साहेबांना तशी वेळ आम्ही मागितलेली आहे आणि आम्ही भेटून त्यांना सर्व समोरच्या हकीकत आम्ही सांगणार आहोत.
ह्याच्या अगोदर भेटले तुम्ही किती जागा?
यापूर्वी जॉईंट सीपी साहेबांना भेटलेलं आहे, मेमोरंडम तसं दिलेलं आहे, त्यांना माहिती सुद्धा दिलेली आहे आणि वरिष्ठांना सर्व माहिती आहे, पण खालचे अधिकारी सहकार्य करत नाही, आरोपींना अटक करत नाही, पाठपुरावा जशा पद्धतीने केलं पाहिजे त्यांनी केलेलं नाही. म्हणून आजचं आंदोलन माजी सैनिकांच्या वतीने इथं आयोजित केलेलं आहे.
और आ गया, मोबाईल ले लो सर.
नमस्ते.
काय म्हणणं आहे आपलं? आपणही पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत या ट्रेडिंग फर्म मध्ये. किती पैसे केलेत आणि काय आपलं हे मागणी आहे?
आमचे बरेच पैसे याच्यामध्ये गेलेले आहेत. आमची मागणी हेच आहे, आम्ही जवळ 4 महिने झाले इथं कंप्लेंट दिलेले आहे, पण अजून म्हणावे तसं आम्हाला रिस्पॉन्स भेटलेला नाहीये तिथे. आणि मध्यंतरी मग निवडणुकीचं कारण दिलं, परत आचारसंहिता झाली, मग तपासाला विलंब लागत त्यांनी लावला. आता निवडणूक होऊन सगळं झालंय, प्रत्येक सगळं मंत्रिमंडळ स्थापित व्हायला लागले, पण अजूनही आमच्या माजी सैनिकांना न्याय मिळालेला नाहीये. याच्यामध्ये त्यांनी पुढे आम्ही कमिशनर साहेबांना पण भेटलेलं आहे, त्यांनी ते खाली ज्यांच्याकडे केस होत वाघमारे साहेब त्यांच्याकडेही केस होती, पण म्हणावं तसं त्याच्यामध्ये हे नाही. त्यांनी आता आम्ही आंदोलन करतोय म्हणल्यानंतर आता 2 दिवस झालं मग कॉल करून प्रत्येकाला स्टेटमेंटसाठी आता बोलवत आहेत. एवढे दिवस मग 4 महिन्यात त्यांनी काय केलेलं? आता ते त्याच्यामध्ये जरा तपास फास्ट झाला पाहिजे. आतापर्यंत जे पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, तो सुरेश गडीवर आम्हाला सांगितलं तो मेलाय वगैरे, पण आम्ही त्याच्यावरती विश्वास केला नाही तो मेलाय असं. पण जो पण त्याच्यामध्ये ऑफिस स्टाफ होता तो सर्वांना आतापर्यंत काही अरेस्ट झाले नाही. फक्त ऑफिसमध्ये बोलवलंय त्यांना, तिथे फक्त त्यांची इन्क्वायरी, नॉर्मल इन्क्वायरी केलेली आहे. त्यांना लवकरात लवकर अटक करून या तपास म्हणजे याच्यामध्ये फास्ट तपास झाला पाहिजे आणि आम्हाला सगळ्या परिवारांना न्याय भेटला पाहिजे. याच्यामध्ये सगळे परिवार अक्षरशः म्हणजे रस्त्यावर आले आम्ही आता सगळे, म्हणजे प्रत्येक जण. तुम्ही लोकांनी आम्हाला खरंच मदत केली पाहिजे याच्यामध्ये. धन्यवाद.
रिक्षा पंचायतचे लोक, इतर संघटनेचे कार्यकर्ते पण पदाधिकारी, रिक्षा संघटनेच्या वतीने या ठिकाणी ते पाठिंबा व्यक्त करतात. इकडं माहिती, आप निवेदन दो, आपको सपोर्ट करने के लिए आए. मित्रांनो, आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी maharashtra रिक्षा पंचायत समितीचे अध्यक्ष माननीय बाबा कांबळे, म्हणजे रिक्षा समितीचे संघटना रिक्षावाल्यांच्या प्रश्नांसाठी काम करते संपूर्ण maharashtra मध्ये. एक खूप मोठी संघटना चे पदाधिकारी देशामध्ये काम करतात. अशा संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतात. मी विलास साहेबांना विनंती करतो की आजच्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करून हे करावं.
नमस्कार. आज आम्ही maharashtra रिक्षा पंचायत संस्थापक अध्यक्ष, कष्टकऱ्यांचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाबा कांबळे साहेब यांच्याकडनं आज माजी सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी आज या आंदोलनात उपस्थित राहिलो आहे. आज pune शहरामध्ये गेले 4 महिन्यापासून यांचं आंदोलन, उपोषण, मोर्चा यांचं कार्य चालू आहे. ज्यांची माजी सैनिकांची ज्यांनी फसवणूक केली आहे लेजी ट्रेडिंग कंपनीनी, तर त्या गुन्हेगारावरती गुन्हा दाखल झालेला आहे, तरी पण त्याला आजपर्यंत अटक केलेली नाही. त्यांना त्वरित अटक करावी आणि त्यांना या माजी सैनिकांना न्याय मिळावा अशी आमची आज या आंदोलनामार्फत मागणी करतो आणि आज आम्ही यांना पाठिंबा देत आहे. असं यांना एक निवेदन देतो. जय हिंद, जय maharashtra.
माजी सैनिकांना न्याय मिळालाच पाहिजे. माजी सैनिकांना न्याय मिळालाच पाहिजे. एसजी ट्रेडिंग कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक झालीच पाहिजे. एसजी ट्रेडिंग कंपनीच्या कर्मचाऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?
धन्यवाद.